श्री क्षेत्र आणे या ठिकाणी यात्रेच्या सांगतेच्या निमित्तानं खरं म्हणजे आज माझं या ठिकाणी येणं झालं.
धनंजय प्रभाकर चावरे, राहणार राजुरी, स्वामींनी पाचशे पंचावन्न रुपये देणगी मिळाली आहे.
या गावाशी माझी वेगळी नाळ आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या कालावधीमध्ये मी सरदार पटेल हायस्कूलमध्ये या ठिकाणी शिकत होतो आणि माझे अनेक त्यावेळचे मित्र आजही या ठिकाणी मला बरेचसे जण भेटलेत. आणि आज खरं म्हणजे रंगनाथ स्वामी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मधुकर दाते आणि त्यांचे सर्व सहकारी विश्वस्त, गावचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, गावच्या विविध संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांचे प्रमुख, या सगळ्यांनी आज आग्रह या ठिकाणी मला कालच आरतीला आग्रह केलेला होता, परंतु तुम्ही ज्या प्रश्नासाठी भांडताय, सध्या तुमची चळवळ ज्या प्रश्नासाठी चालू आहे, इथं घाट माथ्यावर पाणी माथ्यावरचं पाणी इकडं आणण्यासाठी तुमची कृती समिती स्थापन झाली. मी त्या कृती समितीचा मला वाटतं त्या व्हॉट्सअपचा मेंबर पण आहे. तुमचे सगळे रोजचे कार्यक्रम मी त्याच्यात पाहत असतो. आणि मग तुम्ही ज्या मागणीसाठी या ठिकाणी आग्रही आहात सरकारकडे, ती मागणी मी विधानसभेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी त्याला वाचा फोडली आणि ती समस्या त्या ठिकाणी मांडली. आणि त्याच्यानंतर ज्या हालचाली चालू झाल्या वसंतराव, त्या हालचाली म्हणूनच काल मला अचानकपणे आरतीला यायचं असताना अचानकपणे मला निरोप आला. या त्या खात्याचे मंत्री, जलसंपदा खात्याचे मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब यांचा निरोप आला की आपण त्या कामासंदर्भामध्ये बैठक लावली अधिकाऱ्यांची आणि त्याच्यामुळं अर्जंट मुंबईला या. आणि म्हणून काल मी त्या कामासाठी खरं म्हणजे मुंबईला गेलो, त्यामुळे काल आरतीला उपस्थित राहू शकलो नाही. आताही काल्याचं कीर्तन चालू असताना येण्याची इच्छा होती, थोडंफार कीर्तन देखील ऐकावं अशा पद्धतीची मनामध्ये इच्छा होती, परंतु कर्जुल्याचा कार्यक्रम लांबला, तो काय संपेना आणि म्हणून मला यायला उशीर झाला. या ठिकाणाचं, या दैवताचं संपूर्ण महाराष्ट्रभर खरं म्हणजे नाव आहे. इथली आमटी ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये प्रसिद्ध आहे. इथल्या आमटीच्या उठणाऱ्या ज्या पंक्ती आहेत, आमटीला लागणारा मसाला असेल किंवा आमटीचं जे आचारी पण असेल, याचा सगळीकडे गवगवा आहे. आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीनं हे क्षेत्र खऱ्या अर्थानं आपलं फार पवित्र क्षेत्र आहे आणि सर्व सर्वज्ञात आहे. मी स्वामींच्याच कृपेनं ज्या ठिकाणी स्वामींनी ज्याला म्हणतो आपण नाही नाही तपश्चर्या केली, ज्या ठिकाणी तपश्चर्या केली ते मग पोखरी गाव असेल किंवा कणेर असेल, आमच्या महादेवाच्या मंदिराच्या तिथं पूर्वी स्वामींनी त्या ठिकाणी तपश्चर्या केली होती, पोखरीमध्ये देखील तपश्चर्या केली होती आणि त्या ठिकाणची तपस संपल्यानंतर शेवटी इथं आण्याला आले आणि आण्या ते आण्याला या पवित्र ठिकाणी ते समाधिस्थ झाले. म्हणून पोखरी असेल, कणेर असेल किंवा आणे असेल, हे तिन्ही गावं स्वामींच्या पायाने पुनीत झालेली ही तिन्ही गावं निश्चितपणे आहेत. आणि म्हणून हा कार्यक्रम तिन्ही गावांच्या मध्ये क्रमाक्रमाने या ठिकाणी हा उत्सव पोखरीचा होतो, कणेरचा होतो आणि आण्याचा देखील होतो. आणि म्हणून एवढ्या या पवित्र ठिकाणी आज आमदार झाल्यानंतर मला या ठिकाणी यायची संधी मिळाली, मला यांनी सगळ्यांनी बोलवलं. मी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. स्वामींच्या कृपेनं आपण मला खरं म्हणजे खूप उशिरा संधी मिळाली. माझे वर्गमित्र सगळे रिटायर झाले, रिटायर होऊन काही ना दहा दहा वर्ष झाले. तेव्हा मी विनोदानं त्यांना सांगत असतो, तुम्ही सगळे रिटायर झाले आणि मला आत्ता नोकरी लागली इतक्या उशिरा. तेव्हा जी लागली ती नोकरी आता खरं म्हणजे पाच वर्ष चांगल्या पद्धतीने करायची आणि समाजाला उपयोग होईल अशा पद्धतीचं काम या माध्यमातून करायचं, आदर्श काम करण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्न आहे. त्याच्यासाठी रंगदास स्वामींनी मला शक्ती द्यावी. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या, आज एक तारीख आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस साल आहे, या नवीन वर्षाच्या सर्व उपस्थित भाविक भक्तांना आणि या ठिकाणच्या आमचे सगळे सहकारी मित्रांना मनापासून शुभेच्छा देतो. या यात्रेचं महत्त्व असेच पुढं वर युगानुयुगे या ठिकाणी राहावं अशा प्रकारची स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद.